आणि सध्या महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. पाहूयात त्या संदर्भातल्या बातम्या. गेल्या 2 दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांनी तातडीनं नांदेड गाठलंय. रात्री 8 वाजता अतुल सावे यांनी शहरातील श्रावस्ती नगर या भागात पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधला. सावेंनी तातडीनं प्रशासनाची बैठक घेऊन आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचनाही केल्या. तर नांदेड जिल्ह्यामध्ये 1,500 लोकांना रेस्क्यू करण्यात आलंय. दरम्यान नांदेड जिल्ह्यामध्ये विशेष पॅकेज देण्याची मागणी ही मुख्यमंत्र्यांकडे केली जाणार असल्याचं पालकमंत्री अतुल सावे यांनी सांगितलंय. तर नांदेडमध्ये अक्षरशः दाणादाण उडालेली पाहायला मिळाली आहे. जोरदार झालेला पाऊस आणि त्यानंतर अक्षरशः पूरस्थिती आणि शाळांना सुट्टी देण्याची वेळ आलेली पाहायला मिळाली.
अतिवृष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. आपल्याला मागच्या वेळेस केळीचं नुकसानाचं उदाहरण माहिती असेल. आम्ही येऊन आढावा घेतला आणि ताबडतोब त्याला मदत आम्ही त्यावेळेस सरकारने केली होती. त्याच पद्धतीने आताही ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नक्कीच सरकारच्या माध्यमातून आम्ही आणि सरसकट पंचनामे याच्याकरता त्या माध्यमातून जर आम्हाला उद्या DPCमधून पण काही पैसे द्यावे लागले तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही द्यायचा प्रयत्न.